नमस्कार, Shubhangi Recipes आणि बरच काही चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अतिशय बहुगुणी अशी कढीपत्त्याची चटणी करणार आहोत. त्यासाठी सगळ्यात अगोदर कढीपत्त्याची सगळी पानं काढून घेतलेली आहेत आणि पानं स्वच्छ इथे 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर सुती कपड्याने कोरड्या पुसून घ्यायचे आहेत. आता एका बाउलमध्ये मी कढीपत्त्याची सगळी पानं कोरडी पुसून ठेवलेली आहेत आणि आता कढई गरम करून घेतली आणि कढईमध्ये 1 कप मी इथे शेंगदाणे घातलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला अगदी हलकेसे डाग येईपर्यंत, तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता इथे हलकेसे आपले शेंगदाणे भाजून झालेले आहेत आणि थोडेसे असे डाग पडलेले आहेत ह्याच्यावरती. आता हे शेंगदाणे आपले भाजलेले आहेत, एका ताटामध्ये मी काढून घेते जेणेकरून हे थंड होतील. आता पुन्हा मी 1 कप इथे फुटाण्याची डाळ घेतलेली आहे आणि हे हलकेसे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. थोडेसे तांबूस झाल्यानंतर आपल्याला हे लगेच काढून घ्यायचे आहेत, कारण फुटाण्याची डाळ लगेचच भाजली जाते. आपली कढई पण आता चांगली इथे गरम झालेली आहे, त्याच्यामुळे इथं फुटाण्याची डाळ छान अशी भाजली गेलेली आहे. एका ताटामध्ये मी पुन्हा ही काढून घेते. त्यानंतर इथं पाव वाटी मी पांढरे तीळ घेतलेले आहेत. तीळसुद्धा आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची, नाही तर तीळ लगेचच करपतात. या प्रकारे आपल्याला हलकेसे इथे तीळ मी तांबूस होईपर्यंत भाजून घेतले. तीळ चांगले असे उडायला लागतात आणि थोडेसे मोठे दाणे झाले की आपले इथे भाजून झालेले आहेत. मी इथं ताटामध्ये काढून घेते तीळसुद्धा. त्यानंतर पुन्हा कढईमध्ये मी इथं पाव वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ आपल्याला खमंग अशी भाजून घ्यायची आहे. थोडीशी सोनेरी होईपर्यंत आपल्याला उडदाची डाळ भाजून घ्यायची आहे. उडदाची डाळ इथे तांबूस अशी भाजून झालेली आहे आणि याचा मस्त असा सुवास सुटलेला आहे. ह्याची चव खूप कढीपत्त्याच्या चटणीमध्ये छान लागते. थोडीशी जास्त सोनेरी अशी भाजायची म्हणजे त्याची चव चांगली लागते. या कढईमध्ये मी इथे 2 चमचे जिरे घेतलेले आहेत आणि 1 गड्डा लसूण मी पाकळ्या नुसत्या काढून घेतलेल्या आहेत आणि सालीसकट इथं पाकळ्या घेतलेल्या आहेत. या प्रकारे आता इथे जिरे आणि लसूण एकत्र भाजून घेते. जिरे लगेच भाजले जातात कारण आता कढई अतिशय गरम आहे. गॅसची फ्लेम स्लो ठेवलेली आहे. फक्त आपण हा लसूण या प्रकारे भाजल्यामुळे एक स्मोकी असा फ्लेवर येतो आणि टेस्ट खूप छान येते चटणीला आपल्या. भाजून झालेला आहे, मी काढून घेतलेला आहे. आता कढईमध्ये 1 टीस्पून मी तेल घातलेलं आहे. तेलामध्ये सगळा कढीपत्ता इथे घालायचा आहे आणि कढीपत्ता तेलावरती चांगला परतवून घ्यायचा आहे, चांगला भाजून घ्यायचा आहे. अगदी कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हा कढीपत्ता भाजायचा आहे. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. स्लो गॅसवरती आपल्याला कढीपत्ता चांगला भाजून घ्यायचा आहे. इथे एकच चमचा मी तेल घातलेला आहे, नाहीतर चटणीला नंतर तेलाचा जास्त वास येतो, त्याच्यामुळे खूप दिवस आपली चटणी टिकावी या दृष्टीने 1 चमचा इथे तेल फक्त घालायचं आहे. आता इथं कढीपत्ता आपला चांगला भाजला गेलेला आहे, अगदी कुरकुरीत असा झाला आहे. हाताने चुरगळून बघितला तर छान असा चुरगळला जातो. त्यानंतर कोमटसर असा कढीपत्ता झाल्यानंतर मिक्सरमध्ये घालायचा आहे आणि त्याची बारीक अशी पावडर करून घ्यायची आहे. पहिल्यांदा इथे सगळ्यात अगोदर कढीपत्ता बारीक करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे मी बारीक ह्याची पावडर अशी करून घेतलेली आहे.
त्यानंतर आता उरलेले जे सगळे जिन्नस आहेत ते याच्यामध्ये घालायचे आहेत. आपण एक एक करून मी इथं आता उडदाची डाळ घातलेली आहे, लसूण घातला आहे, जिरे घातलेले आहेत, फुटाण्याची डाळ, आपण जे जे काही भाजून घेतलेलं आहे हे सगळे जिन्नस आपण कोरडेच भाजून घेतलेले आहे. याच्यामध्ये तेलाचा कुठलाही वापर केलेला नाही आहे, कारण चटणी आपली ही 1 ते 2 महिने चांगली टिकते जर कोरडे आपण जिन्नस हे जास्त भाजून घेतले असतील तर. या प्रकारे आता हे मिक्सरमधनं ग्राइंड करून घ्यायचं. पहिल्यांदा पल्स मोडवरती मी थोडंसं ग्राइंड करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा याच्यात साखर घातलेली आहे आणि तिखट तुम्हाला किती आवडतं त्याप्रमाणे मी इथं 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे. आणि इथे मिक्सरमधनं पुन्हा हे जाडसर असंच ग्राइंड करून घ्यायचं आहे. पल्स मोडवरतीच ग्राइंड करायचं म्हणजे ते रवाळ असं छान ग्राइंड होतं. तुम्ही पाहू शकता आपली इथे चटणी ही अजिबात तेलकट झालेली नाही आहे, अगदी कोरडी अशी झालेली आहे. ही चटणी 1.5 ते 2 महिने व्यवस्थित बाहेर टिकते. आणि मुख्य म्हणजे कढीपत्ता अतिशय बहुगुणी आहे, स्किनसाठी तर आहेच, त्याबरोबर केसांच्या वाढीसाठी, केस गळत असतील तर त्यासाठी म्हणून अतिशय उपयुक्त आहे. नक्की ही चटणी करून बघा. पूर्ण थंड झाल्यानंतर काचेच्या बरणीमध्ये ही स्टोअर करून ठेवा. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच चटपटीत रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.